अंकशास्त्राच्या अभ्यासानुसार काही जन्मतारखेला जन्मणाऱ्या महिला जर तुम्हाला तुमच्या जोडीदार म्हणून मिळाल्या असतील तर तुमचा भाग्योदय होण्याची दाट शक्यता असते. अर्थात काही जन्मतारखांवर जन्मलेल्या महिला या लकी मानल्या जातात. कोणत्या आहेत त्या जन्मतारखा, चला जाणून घेऊया. स्त्रीला गृहलक्ष्मी म्हटलं जातं. विवाह करून आल्यावर तिच्या पावलांनी घरात सौख्य, मांगल्य, भरभराट यावी यासाठी धान्याचं माप तिला ओलांडायला सांगितलं जातं. स्त्रीच्या सहकाराने घरचं वातावरण बदलतं, प्रगती होते, सुखसौख्य लाभतं. प्रत्येकच स्त्री खरं तर गृहलक्ष्मी असते. लक्ष्मीच्या पावलांनी घरात येते आणि घरात आनंद पसरवते. पण त्यातही अंकशास्त्र ही एक प्राचीन विद्या आहे जी व्यक्तीच्या जन्मतारखेच्या आधारे त्या व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्य सांगते. जन्मतारखेनुसार मिळणारा मुलांक हा त्या व्यक्तीचा स्वभाव आणि नशिबाची दिशा सांगत असतो. आणि विशेषतः महिलांमध्ये असे काही मुलांक आहेत ज्याचा प्रभाव त्यांच्या वैवाहिक जीवनावर अत्यंत शुभ मानला जातो. या मुलांकाच्या स्त्रिया त्यांच्या जोडीदारासाठी फक्त सौंदर्य आणि प्रेम घेऊन येतात असं नाही, तर त्यांचं नशीब आणि समृद्धीसुद्धा वाढवतात. चला बघूया अंकशास्त्रानुसार कोणत्या मुलांकाच्या महिला सर्वोत्तम जीवनसाथी ठरतात ते. अशा नशीबवान असणाऱ्या स्त्रियांमध्ये मुलांक 1, मुलांक 3 आणि मुलांक 6 यांचा नंबर लागतो. पण आता हा मुलांक कसा काढला जातो आणि या मुलांकामध्ये कोणकोणत्या जन्मतारखा येतात ते बघूया. मुलांक 1 मध्ये जन्मतारखा येतात कोणत्याही महिन्याची 1, 10, 19 आणि 28. म्हणजे ज्यांचा ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 या तारखांपैकी आहे त्यांचा मुलांक असणार आहे 1. मुलांक 3 कोणाचा आहे तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 आणि 30 या तारखांना झालाय त्यांचा मुलांक आहे 3. आणि मुलांक 6 कोणाचा असणार आहे तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 या तारखांना झालाय त्यांचा मुलांक असणार आहे 6. आता या प्रत्येक मुलांकाविषयी बोलूया. सगळ्यात आधी मुलांक 1 विषयी, म्हणजेच ज्या महिलांचा जन्म झालाय 1, 10, 19 आणि 28 तारखेला, या महिलांमध्ये नैसर्गिकरित्या शक्ती, नेतृत्व क्षमता, उत्कृष्ट आत्मविश्वास असतो. त्या स्वतंत्र विचारांच्या आणि दृढ इच्छाशक्तीच्या असतात. त्यांचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी असतं. आपण म्हणतो ना करझमॅटिक व्यक्तिमत्व, तसं. त्या आपल्या ऊर्जेने आणि सकारात्मकतेने पतीच्या जीवनात प्रगती आणि उत्साह घेऊन येतात. या महिला ज्या व्यक्तीच्या जीवनात येतात त्यांचं नशीब उजळतं आणि प्रगतीचे नवे मार्ग उघडतात असं मानलं जातं. आता बोलूया मुलांक 3 बद्दल. मगाशी म्हटलं तसं ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 आणि 30 तारखेला झालाय त्या महिलांचा मुलांक असतो 3. आता मुलांक 3 असणाऱ्या महिला या मुळातच सकारात्मक असतात.
सौम्यतेचं प्रतिनिधित्व करतात. या अतिशय आकर्षक, दयाळू आणि संवेदनशील स्वभावाच्या असतात. त्यांच्या स्वभावात एक प्रकारचं मांगल्य आणि शांतता असते. त्या त्यांच्या बुद्धीने आणि सौम्यतेने कुटुंबाला आधार देतात. या महिला त्यांच्या जीवनसाथीसाठी अत्यंत शुभ मानल्या जातात आणि त्या वैवाहिक जीवनात स्थिरता आणि सौभाग्य घेऊन येतात. आता बोलूया मुलांक 6 बद्दल, अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याचा 6, 15 आणि 24 तारखेला. मुलांक 6चा शुक्र हा स्वामी आहे आणि म्हणूनच शुक्र हा सौंदर्याचा ग्रह असल्यामुळे प्रेम, सौंदर्य, कला यांचं प्रतिनिधित्व करणार आहे. त्यामुळे मुलांक 6 ज्यांचा आहे त्या महिला नैसर्गिकरित्या आकर्षक आणि चुंबकीय व्यक्तिमत्वाच्या असतात, अर्थात मॅग्नेटिक व्यक्तिमत्व. त्यांच्यामध्ये फॅशन सेन्स असतो, वागणूक मोहक असते. या महिलांना ज्योतिषशास्त्रात भाग्यवान मानलं जातं. त्या त्यांच्या जोडीदाराच्या जीवनात प्रेम, भौतिक समृद्धी आणि सफलता घेऊन येतात. त्यांच्याबरोबर राहिल्याने जीवनातील सुख, समृद्धी आणि संधी वाढतात अशी सुद्धा मान्यता आहे. तर मंडळी, या होत्या त्या खास जन्मतारखा ज्या तारखेला जन्मणाऱ्या मुली भाग्यलक्ष्मी म्हटल्या पाहिजेत, भाग्यवान म्हटल्या पाहिजेत आणि ते त्यांच्या अंगी असणाऱ्या गुणांमुळे. अर्थातच प्रत्येक महिला वेगळी असते, प्रत्येक महिलेमध्ये गुण वेगवेगळे असतात. त्यामुळे तुमची जन्मतारीख कुठली असली तरी तुमच्यात कुठला ना कुठला तरी खास गुण हा असतोच नक्की. त्यामुळे इतर तारखांना जन्मणाऱ्या महिला कशा आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण आणखीन एक व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. त्यांच्यामध्ये कुठली खूबी असते ते सुद्धा बघूया. मग मंडळी, तुमच्या घरामध्ये या जन्मतारखेची एखादी महिला आहे का? तुमचा या बाबतीतला अनुभव कसा आहे? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर सगळ्यात शक्तिशाली जन्मतारीख कोणती, म्हणजे महिला असो किंवा पुरुष, कोणती जन्मतारीख सगळ्यात शक्तिशाली असते, अर्थात त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व खास बनवते, त्यांना आयुष्यात सगळं सोपं करून देते, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. अंकशास्त्रावरचे असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येतो, पण तुम्हाला अंकशास्त्राविषयीच्या आणखीन कोणत्या विषयाला धरून व्हिडिओ हवा आहे ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला हवा असणाऱ्या विषयावर सुद्धा आम्ही व्हिडिओ घेऊन येऊ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.